गरमीमध्ये थंड थंड ताक पिण्याची मजा काही वेगळीच असते. तर आज आपण इथं ३ प्रकारचे ताक बघतोय. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी ३ प्रकारचे ताक घेऊन आलेले आहे. एक आहे मीठवालं ताक, एक गोड ताक आणि एक मसाला ताक. गरमी खूप वाढली, मग आपल्याला असं वाटतं ना आपण काहीतरी छान थंड असं प्यावं, मग असे ३ प्रकारचे आज ताक घेऊन आले. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर मी इथं अर्धा किलो दही घेतलेलं आहे. पुदिना, मिरची, आलं, कोथिंबीर, जिरा पावडर, काळं मीठ, मीठ आणि पिठी साखर आणि पाणी लागणार आहे. तर चला आपण सगळ्यात सुरुवात. सगळ्यात अगोदर आहे ना आपण गोड ताक करणार आहोत. त्यासाठी मी इथं 2 चमचे, मोठे 2 चमचे दही घेतले. ह्या बरणीमध्ये मी 2 चमचे दही घेते. आता आपल्याला त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. मी इथं जवळजवळ 3 चमचे पिठी साखर ह्याच्यामध्ये ॲड करते. तुमच्यावर आहे, तुम्हाला किती गोड आंबट पाहिजे त्यानुसार तुम्ही. आणि हे दही आहे ना, हे पंजाबी दही आहे, खूप कमी आंबट असतं. आता चिमूटभरच आपल्याला मीठ टाकायचे. आता आपल्याला हे फिक्सरच्या साहाय्याने हे छान असं फेटून घ्यायचे, व्यवस्थित फेटून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यात गुठळ्या नाही राहिल्या गेल्या पाहिजेत. ज्यावेळेस आपण ताक बनवतो एकदम छान प्लेन असं बनलं पाहिजे, नाही तर अशा गुठळ्या राहिल्या की मग ते ताकामध्ये मध्ये आधी येतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये हे थंड पाणी टाकायचे. 1 ग्लास आपण करणार आहोत, मग त्यानुसारच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता व्यवस्थित परत एकदा फेटून घेऊया छान असं. आणि जेवणाबरोबर खूपच छान लागतं. ताक बरोबर असेल ना तर 4 घास जास्तच जातात. बघा आता इथं आपलं गोड ताक तयार झालेले आहे, तर आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. बघा परफेक्ट आपला ग्लास भरला, तेवढ्या मापातच मी पाणी घेतले. आणि इथं आता आपलं गोड ताक तयार झालेलं आहे. आता आपण हे साईडला करून दुसरं ताकाची तयारी करून घेऊया. आता हे इथं आहे ना आपण मीठवालं ताक तयार करतोय, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 2 चमचे दही टाकायचे. आता आहे ना आपल्याला बघू शकता इथं मी आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार. थोडंसं काळं मीठ टाकले, अर्धा चमच्यापेक्षा कमी, एकदम छोटा चमचा असतो ना तो. आणि जिरा पावडर घेते मी इथं अर्धा चमचा. जिरा पावडरनी टेस्ट खूप छान येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीचे ताक खूप छान लागतात. आता हे व्यवस्थित फेटून घेऊया. चांगलं फेटल्या गेल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये थंड पाणी ॲड करायचे. बघू शकता व्यवस्थित फेटून घेऊया एकदम. आता त्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचे.
आता आपण त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून परत एकदा छान ते फेटून घेऊया व्यवस्थित. आता आपल्याला त्याला ग्लासमध्ये काढून घ्यायचंय. तयार झालेलं आहे आपलं. आपण आता हे ताकसुद्धा एका ग्लासमध्ये काढून ठेवूया. बघू शकता इथं आपलं मीठवालं ताकसुद्धा तयार झाले. त्याच्यावरनं आपल्याला थोडीशी जिरा पावडर अशी टाकायची आहे, त्यांनी खूप छान पण दिसतं आणि लागते पण खूप छान. आता आपण तिसरं ताक करणार आहोत. आपलं मठ्ठा म्हणतात ह्याला किंवा मसाला ताक, तुम्ही काही म्हणू शकता. तर ह्याच्यामध्ये सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात 2 मोठे चमचे दही घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बघा इथं मी आल्याचा तुकडा घेतला आहे, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला किती क्वांटिटीनी ताक बनवायचे त्यानुसार तुम्ही मिरचीचं हे करू शकता. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतली, अर्धी कोथिंबीर टाकते आणि अर्धी आपल्याला वरनं टाकायची. आता हे पुदिन्याची 5 ते 6 पानं मी अशी ह्याच्यामध्ये टाकून देते, बघू शकता. आता जिरा पावडर 1 चमचा जवळजवळ जिरा पावडर टाकणार आहे मी. आता हे काळं मीठ टाकते चवीनुसार. आता साधं मीठ ते सुद्धा चवीनुसारच टाकायचे आपल्याला. आणि सगळ्यात शेवट आपल्याला पिठी साखर टाकायची, कारण की हे ताक थोडं आंबट, तिखट, गोड असं त्याचं टेस्ट असते, खूपच छान लागतं. आणि शक्यतो लग्नाकार्यातनं बघा अशा प्रकारचे मठ्ठे जेवणामध्ये असतातच उन्हाळ्यामध्ये, मग तसाच आपण मठ्ठा हा बघतोय. आता त्याच्यामध्ये थंड पाणी ॲड करूया आणि आपल्याला हे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचंय. बघू शकता. आता मिक्सरचं झाकण लावूया आणि हे मिक्सरला छान फिरवून घेऊया. बघू शकता इथं आपलं झालेलं आहे आणि आपला मठ्ठा पण इथं तयार झालेला आहे. आता आपण तो ग्लासमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित पहिला फेटून घेते. बघू शकता त्याला छान कलर पण आलाय आणि लागतं पण खूप अप्रतिम. तुम्ही नक्की या उन्हाळ्यात ट्राय करून बघा, हा मठ्ठा तरी नक्की ट्राय करून बघा. आता आपण हा ग्लासमध्ये काढून घेऊया. बघू शकता उन्हाळ्यामध्ये एकदम थंड आपल्या पोटाला थंडावा देणार आहे. 3 प्रकारचे मी तुम्हाला ताक दाखवलेले आहेत. हे आहे मठ्ठा, हे मीठवालं आणि हे गोड ताक. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला गरमीचा त्राससुद्धा होणार नाही. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की करून बघा आणि तुम्ही केल्यानंतर ते कसे झाले होते ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली ना? उन्हाळ्याच्यासाठी एकदम छान कोल्ड्रिंक आहे ना, तर नक्की बनवा. उन्हाळ्यात बनवून नक्की आस्वाद घ्या ताकांचा, खूप छान लागतं आणि पोटाला पण खूप आराम भेटतो.
मी दाखवलेल्या ताकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.